काश्मीरमध्ये पूंछमध्ये लष्करी जवानांच्या वाहनाच्या ताफ्यावर पुलवामाप्रमाणे हल्ला केला जाऊन 5 जवान शहीद केले जातात. हे या देशाचं दुर्दैव आहे, लक्षात घ्या. हे काल जे झालं पूंछमध्ये हे मिनी पुलवामा आहे. पुलवामाविषयी आजही त्या हल्ल्याविषयी संशय आहे, नक्की काय झालं, सुरक्षा व्यवस्थेत नक्की काय चूक झाली. आणि काल पूंछच्या बाबतीत सुद्धा लोकांच्या मनात त्या शंका आहेत. गेल्या 2 महिन्यामध्ये काश्मीर खोऱ्यात राजौरी, पूंछ, बारामुल्ला बरं का, येथे 100च्या वर जवान मारले गेले आहेत. या सरकारला लाज वाटत नाही. काल एकाच वेळेला 5 जवान मारले गेले. सरकार उत्सव कोणता साजरा करत आहे आणि कोणासाठी? हा, विरोधी पक्षांची, खासदारांची कत्तल करायची आणि त्याच वेळेला आपल्या जवानांची कत्तल उघड्या डोळ्यानं पाहून हा राम मंदिराच्या घंटा वाजवायला जायचं. या घंटांच्या डोक्यात आपटल्या पाहिजेत.